मंडळी नमस्कार, मी Vinod Raykar. मी आत्ता अहिल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील घारगाव या गावामध्ये आहे आणि घारगाव गावापासून पश्चिमेला अंदाजे चार पाच किलोमीटर अंतरावरती या डोंगराच्या कुशीत गर्द अशा वनराईमध्ये या ठिकाणी या गुहेमध्ये वसलेले आई कळमजाई मातेचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि अप्रतिम असा हा या ठिकाणचा परिसर आहे. भक्तिमय वातावरण आहे आणि बाजूलाच या ठिकाणी कोसळणारा धबधबा या ठिकाणी पोहण्यासाठी आणि हा परिसर या ठिकाणी अनुभवण्यासाठी अनेक भाविक आणि पर्यटक या ठिकाणाला भेटी देत असतात. आणि हा संपूर्ण परिसर अतिशय म्हणजे शांततेचं वातावरण आहे. धबधब्याचं पाणी पडतंय, त्यामुळे या ठिकाणी धबधब्याच्या पाण्याचा आवाज येतोय. बाकी हा परिसर अतिशय प्रसन्न आहे आणि गुहेमध्ये वसलेलं आई कळमजाई मातेचं हे मंदिर या ठिकाणी आपण पाहतोय. पावसाळा चालू झालाय, त्यामुळे हा आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर दिसतोय. हे गुहेमध्ये वसलेलं आई मळगंगा आई कळमजाई मातेचं हे मंदिर आणि बाजूला असणारा हा धबधबा आहे इकडे. आणि हा संपूर्ण परिसर.